नमस्कार, nagari_news_latestमध्ये आपलं स्वागत. हौस म्हणून निवडणूक लढवणारे अनेक असतात, पण एकदा दोनदा आपटी खाल्ली की ते निवडणुकीच्या नादी लागत नाहीत. पण तब्बल दोनशे अडोतीस वेळा हरल्यानंतरही निवडणूक लढवणारा एक अवलिया तामिळनाडूतल्या धर्मापुरी इथं आहे. ke_padmarajan असं त्यांचं नाव असून ते पासष्ट वर्षांचे आहेत. तामिळनाडूतल्या सालेम इथं त्यांचं टायर दुरुस्तीचं दुकान आहे. निवडणूक कुठलीही असो, पद्मनाभन ती लढवतातच. निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी आजवर एक कोटींपेक्षा जास्त रक्कम खर्च केली आहे. निवडणूक लढवून ती हरणं ही त्यांची सवय त्यांना प्रसिद्ध करून गेली आहे. सर्वात अयशस्वी उमेदवार म्हणून त्यांची लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स तसंच एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. त्यांच्या या छंदानंच त्यांना ekection_king अशी ही उपाधी दिली गेली आहे. पंचायत समितीपासून थेट राष्ट्रपती पदापर्यंतच्या निवडणुकांसाठी त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. देशातल्या दिग्गज नेत्यांविरुद्ध त्यांनी निवडणूक लढवली आहे. माजी पंतप्रधान Atal Bihari Vajpayee, P V Narasimha Rao, Jayalalithaa, M Karunanidhi या आणि अशा अनेक नेत्यांविरुद्ध त्यांनी उमेदवारी केलेली आहे. या छंदापोटी त्यांना अपहरणासारख्या घटनांनाही सामोरं जावं लागलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. यंदाही हा ekection_king अर्थात ke_padmarajan तामिळनाडूतल्या धर्मापुरी मतदारसंघातून उमेदवारी करत आहेत. Nagari_news_latest, Ahmednagar.